जर आपण सगळ्या वेगवेगळ्या पदार्थांना वेगवेगळे फ्लेवर्स देतो तर आपल्या ट्रेडिशनल रेसिपीला का बरं नाही द्यायचा वेगळा फ्लेवर? चला तर मग आज आपण बघूया gulkand modak. त्यासाठी इथे मी पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचे उकडीचेच मोदक आपण एकदम वेगळ्या आणि झक्कास अशा फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. तर हे दीड कप पीठ आहे आणि याची उकड काढण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये दीड कपच पाणी घेणार आहोत आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इथे पाण्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे मोदकांना चव येण्यासाठी. आणि इथे तुम्ही थोडंसं तेल किंवा तूपसुद्धा घालू शकता, ज्याच्यामुळे जेव्हा तुम्ही उकड काढता तेव्हा पीठ चिकटत नाही. आणि थोडंसं केसर वापरलेलं आहे मी, तर केसरनं मोदकाच्या पिठाला कलर खूप छान येतो, त्यासाठी मी इथे केसर वापरलेला आहे. आता याला एक छान उकळी येऊन देऊया आपण. आणि थोडासा कलरसुद्धा इथे मी वापरलेला आहे. आता पिठाला तुम्ही इथे बघू शकता छान उकळी आलेली आहे. यामध्ये कोरडं पीठ आपण काढायचं आहे, तर त्याआधी गॅसची फ्लेम मी कमी करते आणि याच्यामध्ये सगळं पीठ एकदाच काढून घ्यायचं आहे. पीठ थोडं जाडसर असेल तर थोडं जास्त पाणी लागू शकतं, तर बरोबरला बरोबर पाणी ठेवायचं आणि नंतर जर तुम्हाला लागलं तर तुम्ही पीठ मळताना थोडं एक्स्ट्रा पाणी घेऊन पीठ मळू शकता. तर आता गॅसची फ्लेम एकदम कमी आहे. आता हे पाणी आणि पीठ आपण मिक्स करून दोन मिनटं वाफवून घेऊया. आता गॅस बंद करून पीठ झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत कढईमध्ये आपण सारण बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप नसेल वापरायचं तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. अगदी थोडंसं तेल किंवा तूप वापरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं जे की मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे किंवा तुम्ही खिसणीने खिसून घेतलेलं सुद्धा चालेल, ते खोबरं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तूप किंवा तेल गरम होण्याची वाट बिलकुल बघायची नाही, आपल्याला कढईला चिकटू द्यायचं नाही आहे म्हणून आपण थोडंसं तूप वापरलेलं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं अगदी कमी गॅसवरती. आणि एक कप इथे मी गूळ वापरलेला आहे. खोबरं जे आहे दीड कप आहे, पुन्हा मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जितकं जास्त गोड आवडतं तितकं जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये अर्धा कप मी इथे गुलकंद वापरलेला आहे, कारण आपल्याला याला गुलाबाचा किंवा गुलकंदाचा फ्लेवर आणायचा आहे. आणि हे आहे रोज मिल्क, तर हे रोज मिल्क इझिली प्रत्येक दुकानामध्ये अवेलेबल असतं, तर ते सुद्धा मी अर्धा कप इथे वापरलेलं आहे.
तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल असतील त्यानुसार तुम्ही प्रत्येकाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं. खोबरं, गूळ, गुलकंद आणि दूध एकदम व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे आणि आपलं सारण जे आहे ते एकदम कोरडं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक पाच मिनिटानंतर सारण आपलं तयार झालेलं आहे. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि गुलाब पाकळ्यासुद्धा छान मिक्स झालेल्या आहेत खोबऱ्यामध्ये. तर हे सारण तयार आहे. आता मी याचा गॅस बंद करते आणि आता आपण पिठाची तयारी करूया. तर पीठ झाकून ठेवल्यामुळं अजूनही पीठ चांगलंच गरम आहे. तर हे गरम गरम पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. जितकं जमेल तितकं आधी पाणी न वापरता मळून घ्यायचं. हाताला चटका लागू शकतो. आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ चांगलं मऊ मळून घ्यायचं. खूप घट्ट किंवा खूप सैल मळायचं नाही. जसं मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत दाखवते आहे तशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. गरज असेल तरच पाणी घाला, पाणी नाही घातलं तरी चालेल. आणि एकदम मऊ असं पीठ मळून घ्यायचं. तर इथे बघा तुम्ही, आपलं पीठ छान असं मळून तयार आहे. तर अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे मोदक बनवायला घेऊया. आणि छोटे छोटे गोळे बनवून तुम्हाला जसे आवडतात तशा पद्धतीने तेवढ्या छोट्या मोठ्या आकाराचे मोदक तुम्ही इथे बनवू शकता. मोदकाला आकार कसा द्यायचा याचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या खाली नक्की देईन. तर इथे मी बघा हातानेच मोदक बनवते आहे. तुम्हाला जर लाटून मोदक बनवता येत असतील तर तुम्ही हे पीठ लाटूसुद्धा शकता. फक्त थोडंसं तेल लावायचं, त्यावेळेला पीठ न लावता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एक एक करून सगळे मोदक आपण बनवून घ्यायचे आहेत. आणि स्टीमरसुद्धा मी आधीच गरम करायला ठेवलेला आहे आणि आपले सगळे मोदकसुद्धा बनवून तयार आहेत. तर आता आपण स्टीमरमध्ये हे मोदक स्टीम करून घेऊया. तर लक्षात ठेवा, स्टीमर आपल्याला आधीच तयार ठेवायचा आहे आणि या वरच्या जाळीला मी आतून थोडंसं तेल किंवा तूप लावणार आहे, जेणेकरून आपले मोदक जे आहेत ते चिकटणार नाही आहेत. आणि एक एक करून आपण सगळे मोदक याच्यामध्ये घालायचे आहेत. दोन ते तीन सेटमध्ये आपले मोदक जे आहेत ते छान तयार झालेले आहेत. इथे तुम्ही प्रत्येक मोदकाचा आकार बघू शकता आणि काहीतरी वेगळं, काहीतरी हटके ट्रॅडिशनल रेसिपीसुद्धा आपण इतक्या छान आणि वेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. हे मोदक गरम गरम खात असाल तर वरून थोडंसं तुपाची धार सोडायची आणि मोदक खायचे. हेल्दी, पारंपरिक तशीच सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. जर दुसऱ्या दिवशी शिल्लक राहिले तर माझ्या मुली डब्यामध्ये सुद्धा हे घेऊन जातात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर बाकीचे सगळे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा.